शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपलं हे जे मक्केचं शेत होतं तर ते नांगरून झालेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता एप्रिल मध्ये किंवा मेमध्ये मिरचीची लागवड करायची आहे. तर मित्रांनो, मिरची जर का आपण लागवड करत असाल तर त्याच्यासाठी आपलं दोन अडीच महिने वावर तपलेलं असावं, चांगलं तपलेलं असावं, जेणेकरून आपल्याला जो बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे किंवा व्हायरसचा प्रादुर्भाव आहे तर तो आपल्या मिरची पिकामध्ये लवकरात लवकर येणार नाही. तर आपलं शेत हे चांगले तपलेलं असावं दोन अडीच महिने. जर का तुम्ही दुसरं पीक घेत असाल तर दुसऱ्या पिकाला मशागतीची फारशी काही गरज पडत नाही. जसं मक्का असेल, सोयाबीन असेल, कपाशी असेल, आपण तिथं बिना मशागतीचं सुद्धा त्या ठिकाणी ते उत्पादन काढू शकतो. परंतु मिरची हे पीक असं आहे, याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारची मशागत करावं लागते, वावर तपवावं लागतं, त्याच्यानंतर लोट्यावटर मारावं लागतो, बेड आथरावं लागतं, त्याच्यानंतर शेणखत त्या ठिकाणी टाकावं लागतं. तर मिरचीसाठी आपल्याला दोन अडीच महिने शेत तपील असावं. आणि <clears throat> अशा पद्धतीने आपण आता शेताची नागाटी केली आहेत आणि आता आपण याच्यामध्ये एप्रिलमध्ये मिरची लागवड करणार आहोत. तर मित्रांनो, बरेच काही शेतकरी बांधव आहेत की त्यांना आता मिरची लागवड करायची आहेत. काही शेतकरी बांधवांना मार्चमध्ये मिरचीची लागवड करायची आहेत, तर काही शेतकरी बांधवांना एप्रिलमध्ये, तर काही शेतकरी बांधवांना मेमध्ये लागवड करायची आहेत. तर मित्रांनो, जर का तुम्ही मार्चमध्ये लागवड करत असाल तर तुम्ही बळीराम या मिरचीची लागवड करू शकता. तर मित्रांनो, बळीराम ही जी मिरचीची व्हरायटी आहे तर बऱ्याच काही कंपन्यांनी बळीराम या मिरचीच्या सेगमेंटनुसार बऱ्याच काही व्हरायट्या त्या ठिकाणी काढलेल्या आहेत. परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या चर्चेमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी बळीराम या पिकाची म्हणजे मिरचीची लागवड त्या ठिकाणी केलेली आहे. तर ते बळीराम या मिरचीची लागवड मार्चमध्ये करू शकता. आणि त्याच्यानंतर एप्रिलमध्ये जर का तुम्हाला मिरचीची लागवड करायची असेल तर तुम्ही ज्वालरीची लागवड करू शकता, त्याच्यानंतर पिकाडोरची लागवडसुद्धा करू शकता, त्याच्यानंतर शिमलाचीसुद्धा त्या ठिकाणी लागवड करू शकता. हे जे मेन मेन व्हरायट्याची सांगितले मी तुम्हाला, याच्यापैकी तुम्ही कोणत्याही ग्रेडची, कोणत्याही कंपनीची व्हरायटीची त्या ठिकाणी लागवड करू शकता. म्हणजेच तुम्ही एप्रिलमध्ये ज्वेलरी किंवा पिकाडोर किंवा शिमला या मिरचीची लागवड त्या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो, त्याच्यानंतर जर का तुम्हाला मेमध्ये लागवड करायची असेल तर मेमध्ये जी फोर सेगमेंटची जी मिरची ती हिरवी आणि तिखट, तर ती तुम्ही मेमध्ये लागवड करू शकता. कारण की हे जे आपण वाण सांगितलं, हे महिन्यामध्ये लागवड करायची सांगितलं, याला जी लागवड आपण केली तर आपल्याला बऱ्याचपैकी चांगल्या प्रकारचा दर आपल्याला ह्या मिरचींना मार्केटमध्ये मिळू शकतो. तर तुम्ही अशा पद्धतीने मार्चमध्ये लागवड करायची असेल तर बळीरामची करू शकता. त्याच्यानंतर एप्रिलमध्ये करायची असेल तर शिमला, पिकाडोर आणि ज्वेलरीची करू शकता. आणि मेमध्ये करायची असेल तर जी फोर सेगमेंट म्हणजे काळ्या मिरचीची तुम्ही त्या ठिकाणी लागवड करू शकता.
तर अशा पद्धतीने मित्र मित्रांनो आपण मिरची लागवड करायची आहेत आणि त्या हिशोबानं आपण आता तयारी केलेली आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न असेल मिरचीबद्दल किंवा समजा आपण मिरची कोणती लावू शकतो, कधी लावू शकतो, त्याच्यानंतर आपल्याला मिरचीचं नेमकं कोणतं शेड्यूल, काय शेड्यूल घ्यायचं आहे, तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुम्हाला व्यवस्थित त्या ठिकाणी मार्गदर्शन केले जाईल. आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असे नवनवीन शेतीविषयक जे व्हिडिओ आहेत तर ते तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी बघायला मिळेल. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.